नमस्कार मंडळी, मी प्रवीण Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत करत आहेत. सर्वांना शुभ प्रभात मंडळी, कसे आहात? तर मंडळी, पाऊस आमच्या भागामध्ये खूपच मोठा चालू आहे, रोजच चालू असतो. कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मंडळी मी दाखवलं असेल. तर मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रामध्येच पाऊस चालू आहे, कारण आमच्या गावाकडे पण खूप मोठा पाऊस झालेला आहे आणि अजूनही चालू आहे मंडळी. तर शेतामध्ये आमची बाजरी वगैरे काढणं चालू आहे, तर त्याच्यातच पावसानं मंडळी सुरुवात केलेली आहे. तर आता बघूया काय होतंय, बाजरी वगैरे भिजते की काय होतंय. तर पाऊस ॲक्च्युली थांबायला पाहिजे. दोन दिवस जर लेट आला असता ना तर ॲक्च्युली सगळं व्यवस्थित झालं असतं. तर मंडळी, तुमच्या भागात कसा पाऊस आहे तर तेही मंडळी कमेंट करून सांगा. तर मंडळी, सकाळी सकाळी चपात्या करणं चालू आहे. तर मंडळी बघू शकताय, तर चपाती झाल्यानंतर मस्तपैकी भाजी झाली का आम्ही मस्त नाश्ता करायला सुरुवात करणार आहोत. तर आत्ताच चहा पिलेलो आहे मंडळी मी. तर चहा पिले असल्यामुळं आता थोडंसं थांबणार आहे. चपात्या तर रेडी झालेल्या आहेत, तर त्याच्यानंतर नाश्ता वगैरे करणार आहे. तर मंडळी बघू शकता नाश्त्यामध्ये आता काय केलं बघूया.
आजचं बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता मंडळी. पाऊस तर आज नाही आहे मंडळी, म्हणजे की काल पण पाऊस नव्हताच तसा. पण गावाकडं मी बघितलं ना तर गावाकडं खूपच मोठा पाऊस चालू आहे आणि रोजच पाऊस येतोय मंडळी. तर तुमच्या गावाकडं पाऊस आहे का तर कमेंट करा मंडळी. बघू शकता म्हणजे आता सध्या पाऊस नाही आहे कालपासून, पण मागच्या चार पाच दिवसापासून रोज पाऊस मंडळी येत आहे. बघू शकता पूर्ण वातावरण आता कसं झालेलं आहे. तुमच्या भागात मंडळी पाऊस कसा चालू आहे कमेंट करा. बघू शकता वरती ढग आलेले नाही आहेत.
सकाळच्या वाजलेल्या आहेत नऊ. मुलांना आम्ही स्कूलला सोडलेलं आहे. तर मला वाटतं सव्वा नऊ तर वाजले असतील. तर प्रियाचं थोडं काहीतरी काम आहे I think, म्हणजे जे ड्रेसेस वगैरे ते शिवते त्याच्यामध्ये काहीतरी जे मटेरियल आहे ते लागणार आहे, तर ते आणायला जाऊया म्हणली. तर थोडासा टाईम होता मध्ये, तर तेवढ्या वेळामध्ये आम्ही जाऊन येणार आहे. तर मंडळी बाय बाय. मंडळी, आता आम्ही आलेलो आहे बाहेर, म्हणजे की दोघंजण गेलेले आहेत स्कूलला, आधीच सोडून आलेलो आहे. तर आता आम्ही मधला जो वेळ आहे त्याच्यामध्येच जाऊन येणार आहे. तर आता बघूया किती वेळ लागतोय खरेदी वगैरे करायला. तर मंडळी बघू शकता बाहेरचं वातावरण मंडळी बघा किती छान झालेलं आहे.
झालं एकच एकच म्हणजे गेल्या थोडं कोण नसलं बाहेर कोण कुठे गेलं.
तर मंडळी आपण शॉपमध्ये पोहोचलेलो आहे. तर बघू शकता माल खूपच आहे शॉपमध्ये. तर बघू शकता भरपूर सारी खरेदी लेडीजसाठी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत. तर मंडळी बघू शकता खरेदी चालू आहे, झालेली पण आहे. तर आता आम्ही रिटर्न बॅक चाललेलो आहे घरी. मंडळी बघू शकता भैया आरवीला स्कूलमधून घेऊन आलेलो आहे. तर भैया आरवी कुठं आहे? हा, चला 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 बाहेर चला. अरे ते काय तर दुसरं आणलेलं रे. तुम्ही आता चालू केलं खायला? हम्म? चालू केलं खायला? काय केलं स्कूलमध्ये बाळानू? स्कूलमध्ये काय काय केलं?
बाबा, इकडं मी
तू दिसतोय त्याच्यात? हा भैया दिसते आंबागोळीत. अरे तू दिसते का? तू पण दिसते का भाऊ?
पण ते त्याच्या सोफा पण दिसतोय.
सोफा पण दिसतोय त्यात.
आणि पण दिसतोय.
वाव, भैया पण दिसतोय त्यात, सोफा पण दिसतोय. दिसला का भैया तू त्यात? मी पण दिसतोय का? भैया तुझ्यात मी दिसतोय का? तुझ्यात मी दिसतोय का? तुझ्या लॉलीपॉपमध्ये मी दिसतोय का? बघ, हां बघ बघ दिसते.
तिथे
हां चला. तर मंडळी बघू शकता आरवी आणि भैया आलेले आहेत स्कूलमधून. तर आल्या आल्या मस्तपैकी चालू केलेलं आहे. मंडळी बघितलंच असेल आरवी भैयाची गंमत. तर इथं बघू शकता मंडळी किचनमध्ये जे आहे ते ब्लॉक झालेलं आहे. म्हणजे की वरती जे बेसिनमध्ये जे पाणी आपण टाकतो, म्हणजे इथं भांडी वगैरे प्रिया असते, तर तिथून पाणी खालीच जायचं बंद झालेलं आहे. पूर्ण ब्लॉक आणि चॉकअपच झालेलं आहे. तर बघूया आता हे कसं रिझॉल्व करतात ते.
आणि ह्याची पावडर घातली ती कुठे गेली?
ती नाही, ते अडकून बसत असणार, विरघळून जात असणार. तर मंडळी ना हे चार दिवस झाला असंच चालू आहे. तर आम्हाला वाटलं होईल ते पावडर वगैरे कोणती तरी टाकली होती प्रियानं, नेहमी होतं, तर इथं ते झालंच नाही आहे. तर बघू शकता माती किती बसलेली आहे चारच दिवसामध्ये. तर हे काय गोळा झालं आहे ते पण माहीत नाही, कारण माती इथं कुठून येते ते पण समजलेलं नाही आहे. मातीसारखं नाही आहे, पण सगळा कचरा वगैरे असं नॉर्मली गोळा झाला आहे. तर मंडळी फायनली चालू करून दिलेलं आहे त्यांनी. तर बघू शकता आपला आता वॉश बेसिन आपण वापरू शकतोय. काहीच केअर नाही घेतली ना तर असं होतं मंडळी. आता बघू शकता मंडळी आत्ताच चहा आम्ही पिलेलो आहे. सायंकाळचं वातावरण आहे, पावणे सातचं टायमिंग झालं असेल मंडळी. तर वातावरण खूपच छान झालं होतं, त्याच्यामुळे मी म्हणलं की दाखवूया तुम्हाला पण. तर मंडळी बघू शकता वरती बघा ढग वगैरे पूर्ण कलर वगैरे बदलून गेलेला आहे. तर आता थोड्याच वेळामध्ये अंधार होणार आहे. तर मंडळी रात्रीच्या जेवणामध्ये बघू शकता मस्तपैकी कढी केलेली आहे, कारण कढी आणि भात खायला खूपच भारी वाटतं. आणि सर्वात महत्त्वाचं थंडीमध्ये तर एकदम मस्त वाटतं, कारण बाहेर पाऊस तुफानच चालू असतोय, रोजच चालू झाला आहे आता. तर म्हणून मी आजचं जेवण तुम्हाला दाखवतो मंडळी. कढी घेतलेली आहे मंडळी, भरपूर कढी घेतलेली आहे, भात आहे, भाकरी पण ज्वारीची आहे. तर असं जेवण आहे मंडळी, या जेवण.